तहसीलदार कचेरीमागे हा जो सकल भाग आहे, या ठिकाणी स्टेशन रोडला जे गटार बांधण्यात आलेली मोठी, हे गटारच्या मध्येच दिलीप कवते वाहनतळाचा एक मोठा पोल आल्यामुळे ही गटार त्या ठिकाणी पाणी तिथून बरोबर वाहत नाही. त्यामुळे स्टेशन रोडला पाणी तुंबल्यानंतर संपूर्ण तहसीलदार कचेरी, हा तहसीलदार कचेरी मागचा भाग हा सकल पा भाग असल्यामुळे कोर्टाचा भागसुद्धा हा सकल भाग असल्यामुळे सतत पाण्यामध्ये असतो. याच्यावर उपाययोजना करण्याचे सातत्याने प्रशासनाची आम्ही बोलणी केली, पण प्रशासन या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लक्ष देत नाही. मागच्या वेळी कोरे साहेबांना सांगून आम्ही ती गटार बांधायला घेतली. आता तर रेल्वेने फार मोठी गटार या संपूर्ण स्टेशन एरियामध्ये सोडून दिलेली आहे. रेल्वेचं संपूर्ण पाणी हे स्टेशन रोडला सोडल्यामुळे हा बोजवारा उडलेला आहे. त्यामुळे जरीमरी नाला साफ बरोबर नसेल तर तो पाणी बॅक होतो. बॅक झाल्यानंतर संपूर्ण तहसीलदार कचेरी आणि स्टेशन या परिसरामध्ये पाणी तुंबतं. आज स्टेशनमध्ये गुडघाभर पाणी आहे आणि गुडघ्यावर पाणी साठणं हे प्रशासनाची ना नाचक्की आहे.